नमस्कार, मी प्रिया जाधव. संवाद विद्यार्थी मित्रांशी ज्या पुस्तकामुळे आज मी तुमच्यासमोर बोलत आहे, म्हणजे ज्या पुस्तकाचा मला स्वतःला खूप फायदा झाला, ते पुस्तक सगळ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून या पुस्तकातील जे घटक आहेत त्या घटकाविषयी रोज एक घटक घेऊन मी जी काही माहिती यामध्ये दिलेली आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवते. यामधले पहिले 4 दिवस जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. पहिल्या 4 भागांमध्ये सुरुवातीला सांगितलेलं आहे लेखकांनी की विद्यार्थी वयामध्ये, म्हणजे लेखकांनी लिहिताना हे पुस्तक खास विद्यार्थ्यांसाठी लिहिलेलं आहे, पण पुस्तक ज्यावेळी आपण वाचतो त्यावेळी आपल्याला समजतं की हे पुस्तक फक्त विद्यार्थ्यांसाठी नाही, तर ज्या व्यक्तीला आयुष्यामध्ये आपलं ध्येय पूर्ण करायचं आहे अशा प्रत्येक व्यक्तीसाठी हे पुस्तक आहे. मग पहिल्या दिवशी सांगितलेलं आहे की स्वतःला ओळखा.
आपला बहुतांशी वेळ जो आहे तो आपण दुसऱ्याकडे बघण्यामध्ये, दुसऱ्याचा विचार करण्यामध्ये घालवतो. मग त्यापेक्षा आपण स्वतःच्या आवडीनिवडी काय आहेत, स्वतःचे गुणदोष काय आहेत ते पाहिले पाहिजेत. म्हणजे स्वतःला ओळखा या भागामध्ये आपल्यातील गुण आणि दोष एका कागदावर लिहून काढा असं लेखकांनी सांगितलेलं आहे. आणि मग हे जे आपले गुण आहेत ते गुण वाढवण्याचा आणि आपले जे काही दोष असतील ते दोष कमी करण्याचा प्रयत्न आपण करायला हवा. दिवस दुसरा, ध्येयवाक्य ठरवा. कशासाठी जगायचं याचं उत्तर म्हणजे ध्येय. आपण जगत आहोत, मग आपल्या जगण्याचा उद्देश काय आहे, भविष्य काळामध्ये आपल्याला काय करायचं आहे हे आपण अगोदर ठरवायला पाहिजे. म्हणजे कुठे जायचंय हे जर आपल्याला माहीत असेल तर आपल्याकडून जी तयारी व्हायला पाहिजे ती व्यवस्थित होणार आहे. त्यामुळं प्रत्येकाने आपल्या आयुष्याचं मिशन स्टेटमेंट तयार करायला हवं. त्यानंतर तिसरा दिवस बघितला की ध्येयप्राप्तीचे मार्ग शोधा. ध्येय ठरवलं तुम्ही, ध्येय ठरवताना मोठं ठरवलं, खूप मोठं स्वप्न पाहिलं, पण जर तुम्ही त्या स्वप्नाच्या दिशेने काहीच केलेलं नाही तर ते स्वप्न तुमचं कधीच पूर्ण होणार नाही. आणि म्हणून ध्येय ठरवल्यानंतर त्या ध्येयाचं स्मरण आपण रोज करायचं. ते ध्येय पूर्ण करण्यासाठी काय करायला पाहिजे त्याची सगळी माहिती गोळा करायची आणि मग त्याप्रमाणे आपल्याकडून कृती काही ना काहीतरी रोज कृती व्हायला हवी. आणि त्यानंतर कालच्या लाईव्हमध्ये आपण दिवस चौथा पाहिला होता की नियोजन करा. दिवसभराचे जे आपल्याला 24 तास मिळतात त्या वेळेचं आपण नियोजन करायला पाहिजे. कधी काय करणार आहोत हे ठरवलं पाहिजे. कोणत्या गोष्टीसाठी किती वेळ आपण देऊ शकतो किंवा देणार आहोत हे आपण अगोदर ठरवायला पाहिजे, तेही लिहून काढायला पाहिजे. आणि with plan you get success and without plan you see consequences. म्हणजे लेखकांनी सांगितलेलं आहे की नियोजन जर केलं तर तुमचं कार्य अत्यंत व्यवस्थितरित्या पार पडेल, नाहीतर तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. आणि आज दिवस पाचवा मी सांगणार आहे तुम्हाला की वेळेची किंमत जाणा. वेळ किती महत्त्वाचा आहे, वेळेचं महत्त्व सांगणारा हा दिवस पाचवा आहे.
तर सर वर्गामध्ये येतात, सगळ्या मुलांना पहिल्यांदा नियोजनासंदर्भात विचारतात की तुम्ही सगळ्यांनी नियोजन केलं का? तर सगळेजण म्हणतात की हो, आम्ही आमच्या रोजच्या कामाचं नियोजन केलं, पण त्यामध्ये आमचा खूप वेळ गेला. तर सर म्हणतात ठीक आहे, जाऊ द्या वेळ, काही हरकत नाही. नियोजनामध्ये जास्त वेळ गेला ना तर तुमच्याकडून चांगलीच कृती घडणार आहे. त्यामुळे नियोजनाला कितीही वेळ लागला तरी तुम्ही पहिल्यांदा नियोजन करा आणि त्याप्रमाणे कृती करण्याचा प्रयत्न करा. नियोजनाला जेवढा वेळ जास्त खर्च कराल तेवढं तुमचं कोणतंही काम लवकर आणि उत्तम होईल. म्हणजे most time spend in planning saves time in execution. नियोजनासाठी जेवढा जास्त वेळ आपण खर्च करू तेवढा कार्यवाहीतला वेळ वाचतो. आणि इथे एका आर्किमिडीजनी म्हटलेलं उदाहरण दिलेलं आहे की आर्किमिडीज हे जे शास्त्रज्ञ आहेत त्यांना एखादं काम करण्यासाठी जर 1 तास मिळाला तर त्यातले 50 मिनिटे खर्च करून ते नियोजनासाठी खर्च करत होते आणि प्रत्यक्ष काम मात्र 10 मिनिटामध्ये होतं त्यांचं. म्हणजे जी लोकं नियोजन करतात ती लोकं यशस्वी होतात आणि नियोजन नसणाऱ्या माणसांची मात्र फजिती होते हे आपण पाहतो. आणि म्हणूनच आपल्या प्रत्येकाला नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं एकमेकांशी चर्चा करा तुम्ही मुलांनी, घरातील पालकांना विचारा आणि मग तुम्हाला नियोजन करताना काही अडचण आली तर तुम्ही माझंही मार्गदर्शन घ्या असं लेखकांनी सांगितलेलं आहे. आता नियोजन कशासाठी करायचं तर आत्ता सांगितलं की आपण ठरवलेलं कार्य जे आहे ते व्यवस्थित लवकर वेळेमध्ये पूर्ण होण्यासाठी. आता ही वेळ, या वेळेचं महत्त्व ज्याला आहे त्यालाच नियोजन उपयोगी आहे. म्हणजे ज्याला आयुष्यामध्ये ध्येय आहे त्यालाच ह्या वेळेचा सदुपयोग करायचा असणार आहे आणि त्यालाच नियोजन महत्त्वाचं आहे. वेळ जर तुम्हाला मोजायची असेल ना तर ती तुम्ही आपल्या कृतीने मोजा की तुम्ही आज दिवसभरामध्ये काय काय केलं, कोणती कामे केली, ध्येयप्राप्तीसाठी नवीन काय केलं, काय वाचलं, काय लिहिलं, नवीन काय पाहिले, तुम्ही दिवसभरामध्ये कोणाकोणाला भेटला, जे ह्या गोष्टी तुम्ही करायला हव्यात. वेळ जर मोजायची असेल तर तासांमध्ये न मोजता तुम्ही तुमच्या कृतीतून मोजा असा उत्तम संदेश दिलेला आहे. परमेश्वर ज्यावेळी आपल्याला एक क्षण देत असतो त्यावेळी तो एक क्षण काढून घेत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याला दुसरी कोणतीही गोष्ट पुन्हा मिळू शकते, पण आपल्या हातून गेलेली वेळ जी आहे काही केल्या आपल्याला ती परत मिळत नाही. हे म्हणून आपण नेहमी म्हणतो टाइम is मनी. पण निरंजन खिचडी यांनी याही पुढे जाऊन म्हणलेलं आहे की time is more than money. कारण पैसे पुन्हा मिळू शकतात, पण आपल्या आयुष्यातली गेलेली वेळ जी आहे ती पुन्हा आपल्याला काही केल्या परत मिळत नाही. आणि ज्या देशांमध्ये वेळेला महत्त्व दिलं जातं ना, ते देश महाशक्ती बनतात. आणि जपान जे आहे ते याचं उत्तम उदाहरण आहे. कामाच्या वेळी काम हे त्यांच्या यशाचं सूत्रच आहे. त्यामध्ये एक गोष्ट सांगितलेली आहे, म्हणजे एक उदाहरण दिलेलं आहे की आपल्या देशामधली नेते मंडळी जी असतात ती जपानमध्ये एका अभ्यास दौऱ्यासाठी गेलेले असतात. अभ्यास दौऱ्यासाठी जपानला गेल्यानंतर तिथे गेल्यानंतर ते सगळे गेस्ट हाऊसवर जातात, फ्रेश होतात आणि मग नंतर कारखान्याला भेट द्यायला म्हणून जातात. काकासाहेब चौगुले, राधे राधे, नमस्कार सर. आणि मग कारखान्यामध्ये ज्यावेळी ते भेटायला जातात त्यावेळी कामगार काम करीत असतात. मग हे कामगार काम करीत आहेत त्याचवेळी आपली नेते मंडळी जी आहे ती प्रश्न विचारायला सुरुवात करते. आणि प्रश्न विचारल्यानंतर जे कामगार काम करत होते त्यातला एकही कामगार उत्तर देत नाही. आणि मग आपल्या नेते मंडळींना त्याचा राग येतो आणि मग ते बाहेर निघून जातात आणि ते असं वाटतं की आपण आता कंप्लेंट करूया म्हणून. आणि मग शिष्टमंडळातील एकाने रागामध्येच विचारलं, म्हणजे ज्यावेळी आपले नेते मंडळी बाहेर आले त्यावेळी ही जी कामगार मंडळी आहे ती पुन्हा त्यांच्या पुढे येऊन उभा राहिली आणि म्हटली की विचारा आता तुम्हाला काय विचारायचं आहे ते. मग आपल्यातला एक जण रागाने म्हटला, मग मगाशी तुम्ही का उत्तरं नाहीत दिली म्हणून, आणि आता कशाला आलाय? त्यावेळी ती लोकं म्हणतात, क्षमा असावे साहेब, ती आमची कामाची वेळ होती आणि कामाच्या वेळेस आम्ही कामच करतो, बोलत नाही. मग सगळ्या मुलांना सुद्धा आश्चर्य वाटतं, बघा किती महत्त्व वेळेचं आहे. ज्यावेळी काम करतात त्यावेळी काहीच बोलायचं नाही. सेलर प्रवीण भाई, नमस्कार sir, thank you so much like केल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलच्या संदर्भात किंवा काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता.
माणसं मोठी होतात, माणसं मोठी होतात, राष्ट्र मोठे होते ते वेळेचा सदुपयोग केल्यामुळे. आणि जी माणसं कर्तृत्ववान झाली त्या प्रत्येकाने प्रत्येक सेकंदाचा सुद्धा विचार केला आणि म्हणून प्रत्येक मिनिटाचा उपयोग केल्यामुळं त्यांना सत्ता मिळवता आली किंवा महान कार्य करता आली. PUSTAK PARICHAY हे मराठी चॅनल आहे आणि मी मराठीमध्येच बोलते. आणि एक जे पुस्तक आहे संवाद विद्यार्थी मित्रांशी, हे मराठीमधलं जे मला खूप आवडलेलं पुस्तक आहे, त्या पुस्तकातील एका भागाविषयी रोज मी लाईव्हमध्ये बोलते. त्यामुळं तुम्हाला जर मराठी समजत नसेल तर या लाईव्हचा तुम्हाला उपयोग नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळी शिकायला अमेरिकेला गेलेले होते, तर अमेरिकेमध्ये गेल्यानंतर त्यांनीसुद्धा वेळेचा सदुपयोग केला, चैन केली नाही. अभ्यासिकेमध्ये ते सगळ्यात प्रथम हजर राहायचे, अभ्यास करायचे. दिवसभरामध्ये 18 तास त्यांनी अभ्यास करून MA PhD या 2 पदव्या त्यांनी मिळवल्या होत्या. आणि ज्यावेळी ते खूप उशीर रात्रीपर्यंत अभ्यास करत बसायचे, त्यावेळी त्यांचा मित्र जो आहे अस्नोडकर, हा त्यांना म्हणायचा, पोटभर खात जा आणि विश्रांती म्हणून झोप घेत जा. त्यावेळी आंबेडकर त्याला म्हणाले की जेवायला माझ्याकडे पैसे नाहीत आणि झोपायला माझ्याकडे वेळ नाही. बघा केवढा अभ्यास, एवढा अभ्यास केला म्हणून आजही आपण त्यांचं नाव घेतो आहोत. आणि त्यामुळंच ते आपलं संविधान लिहू शकले. तर परमेश्वराने हा वेळ देताना अजिबात भेद केलेला नाही आहे. प्रत्येक व्यक्तीला परमेश्वराने 24च तास दिलेले आहेत. फक्त वेळ हा कोण कसं वापरतो त्यावर त्याच्या आयुष्याचं यश जे आहे ते अवलंबून असतं. आणि म्हणून या वेळेचा आपण जेवढा सदुपयोग करू तेवढा आपला फायदा होणार आहे. ओके, ठीक आहे. लोकमान्य टिळक, साने गुरुजी ज्यावेळी जेलमध्ये होते, तुरुंगात होते, त्यावेळी सुद्धा त्यांनी आपला वेळ वाया घालवला नाही. त्या वेळेमध्ये सुद्धा त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली. म्हणजे महान लोकांचं वेगळेपण आपण यातून समजू शकतो.
डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी त्यांच्या अग्निपंख पुस्तकामध्ये सांगितलेला एक प्रसंग इथे दिलेला आहे की प्रयोग करीत असताना एकदम स्फोट होऊन नायट्रिक ॲसिडची टाकी फुटली आणि माझे सगळे सहकारी भाजून निघाले. शिवराम कृष्णन नायर हा जखमींपैकी एक जण अनेक ठिकाणी ॲसिडने भाजला होता आणि आम्हाला कॉट मिळून त्याच्यावर उपचार होईपर्यंत वेदनांनी तो तडफडत होता. मी त्याच्या कॉट शेजारीच बसून होतो. पहाटे 3 वाजता शिवराम कृष्णला शुद्ध आली आणि त्याने उच्चारलेले पहिले शब्द होते, झाले ते फार वाईट झाले, पण मी या अपघातामुळे वाया गेलेला जो वेळ आहे तो खात्रीने भरून काढू शकेन. बघा, एवढी जखम होऊन लागून सुद्धा ज्यावेळी शुद्धीवर येतो त्यावेळी त्याचे विचार बघा काय आहेत की माझा हा वेळ जो वाया गेलाय तो मी आता परत भरून काढेन. आणि आपण सर्वसामान्य व्यक्ती किती छोट्या छोट्या गोष्टींचा इश्यू करतो जगत असताना. तर ध्येयवादी माणसं जी आहेत त्यांचं खूप हे वेगळेपणच आहे. पुढे व्हा या पुस्तकामध्ये यदुनाथ थत्ते म्हणतात की दररोज 1 तास शिकून अज्ञान व्यक्ती सज्ञान होऊ शकते. दररोज 1 तास पैसे कमावण्याचा उद्योग करून मनुष्य 2 दैनिके, 2 साप्ताहिके, 2 मासिके आणि 1 डझन पुस्तके खरेदी करण्या इतका पैसे कमवू शकतो. दररोज 1 तास वाचन करणारी व्यक्ती एका वर्षामध्ये कित्येक हजार पानांचे 18 ग्रंथ वाचू शकते. आणि दररोज अर्धा तास सूत कातून मनुष्य वस्त्र स्वावलंबी होऊ शकतो. अशा प्रकारे दिवसाचा फक्त 1 तास अप्रसिद्ध व्यक्तींना प्रसिद्ध बनवतो आणि मग सातत्याने अनेक काम करणाऱ्यांचे काय विचारता. म्हणजे सातत्यानं जर आपण एखादी कृती करीत राहिलो तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. आता आज PUSTAK PARICHAY चॅनल मी सुरू केलं, 5 वर्ष मी त्याच्यावर व्हिडिओ अपलोड करत आहे, रोज नवीन नवीन विचार मांडत आहे. कशामुळे शक्य झालं? तर पुस्तक वाचन केल्यामुळं. जर वाचलं नसतं तर या गोष्टी सगळ्या माहिती झाल्या नसत्या, चांगल्या पुस्तकांची नावं माहिती झाली नसती. म्हणून जी काही आपण चांगली कृती करतो त्याचा आपल्याला आयुष्यात नक्कीच फायदा होतो. त्यामुळं वेळेचा सदुपयोग सगळ्यात महत्त्वाचा आहे. नेपोलियन बोनापार्ट म्हणतात की ज्या दिवशी आपली थोडीसुद्धा प्रगती झालेली नाही तो दिवस आपल्या आयुष्यातील जो आहे तो फुकट गेला असं आपण समजावं. आणि म्हणून आपल्या आयुष्यातला वेळ आपण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे वापरण्याचा प्रयत्न करूया. आता एक विद्यार्थी प्रश्न विचारतो की वाया जाणारा वेळ म्हणजे नक्की काय सर? त्यावेळी सर सांगतात, भांडण, निंदा नालस्ती, निरर्थक चर्चा, आवश्यकतेपेक्षा जास्त झोपणं, दुष्कृत्ये, दीर्घकाळ TV पाहणे, मोबाईल पाहणे, निरर्थक मोबाईलवर गप्पा मारणे, हा जो सगळा वेळ आहे तो म्हणजे वाया जाणाराच वेळ आहे आणि यामधून आपल्याला काहीच मिळणार नाही, फक्त नुकसान होईल. आणि म्हणून आपल्याला जो वेळ मिळालेला आहे तो आपण अभ्यासामध्ये किंवा चांगल्या कामामध्ये घालवायला हवा. आपलं रोज अभ्यासाचा वेळ जो आहे तो हळूहळू वाढवायला हवा. अभ्यासाबरोबरच चांगले छंद पण जोपासायला हवेत. मनोरंजनालाही थोडा वेळ द्यायचा, पण आपल्या ध्येयाकडची जी नजर आहे ती नजर मात्र कधीही ढळू द्यायची नाही. कितीही कंटाळा जरी आला तरीसुद्धा ध्येयाच्या दृष्टीनं जे महत्त्वाचं आहे ते दिवसभरात करायला विसरायचं नाही. आणि मग रात्री झोपताना दुसऱ्या दिवशी काय करणार आपण, कसा दिवस घालवणार ते सुद्धा लिहून ठेवायचं. आणि मग यापुढं आज काय केलं ते रात्री झोपताना लिहून ठेवायचं. त्याला रोजनिशी म्हणतात. ती रोजनिशी म्हणजे काय, ती कशी लिहायची ते आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. म्हणजे दिवस सहावा जो सांगितलेला आहे तो आहे रोजनिशी लिहा. रोजनिशी म्हणजे डायरी. तर दिवस 5 जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत. आजच्या भागामध्ये थोडक्यात वेळेचं महत्त्व सांगितलेलं आहे की आयुष्यात प्रत्येक गोष्ट पुन्हा मिळू शकते, गेलेली वेळ पुन्हा कधीच येत नाही. त्यामुळे विद्यार्थी वयातला जो कालावधी आहे तो विद्यार्थ्यांनी आपल्या भविष्यकाळातली जी स्वप्न आहे, जे करिअर आपल्याला करायचं आहे त्याच्यासाठी खर्च करायला हवा. लाईव्हला जे जॉईन आहे त्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि <clears throat> जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही विचारू शकता. काकासाहेब चौगुले म्हणतायत हरभऱ्याची भाजी काढतोय. ओके, ठीक आहे, धन्यवाद.